नमस्कार, Basic Maths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण पूर्णांक संख्या काय असतात हे बघितलं. आता आपण पूर्णांक संख्यांची बेरीज कशी करायची हे बघणार आहोत. आता पूर्णांकांची बेरीज करताना आपण संख्या रेषेवरून सुद्धा शिकणार आणि आपण नियम बघत देखील शिकणार. नेहमीचा दोन अधिक तीन किती येतात? पाच येतात. आता आपण यांच्यामध्येच खेळायचं. ह्या दोन संख्यांमध्ये आपण खेळून तुम्हाला दाखवते की चिन्ह वेगळी असताना आपण कशी क्रिया करणार आणि उत्तर काय येणार. आता दोन अधिक तीन आहे, काय आले? पाच आले. कसे आले? या सगळ्यांचं चिन्ह काय आहे? प्लस आहे. आपण चिन्ह लिहिलं नाही की आपण काय अजून करायचं असतं की तिकडे प्लस साईन आहे. ठीक आहे. आणि कधीही तुम्ही काय करा, असं लिहिताना कंस देत जा. आता हे ब्रॅकेट दिले आपण प्लस आणि मायनसचे. आता आपण मायनस करत नाही, प्लस करत आहोत. हे कसं कळलं? ते बघा, हे प्लस टू आहे, प्लस थ्री आहे ना, प्लस थ्री म्हणजे आपण उजव्या बाजूला जायचं, कारण पॉझिटिव्ह कधी पण उजव्या बाजूला, निगेटिव्ह कधी पण डाव्या बाजूला. मग प्लस थ्री आपण जायचं प्लस टू वरून, एक दोन तीन, मी तीन घरं गेले की काय उत्तर आलं मला? प्लस फाईव्ह आलं, म्हणून माझं उत्तर प्लस फाईव्ह आहे. कळलं का? समजा मी शून्य अधिक तीन केलं तर शून्यापासून मला अधिक तीन म्हणजे उजव्या बाजूला तीन, एक दोन तीन, म्हणून शून्य अधिक तीन तीन आलं. एवढं कळलं तुम्हाला? तर ह्यातून नियम काय आहे की जेव्हा संख्यांचं चिन्ह, ज्या संख्यांची आपण बेरीज करत आहोत त्या संख्यांचं चिन्ह जेव्हा समान असतं तेव्हा त्यांची काय होते? बेरीज होते. आणि चिन्ह काय लागतं? त्या संख्यांचंच लागतं. आता हाच नियम जेव्हा दोन्ही संख्या निगेटिव्ह म्हणजे ऋण असतात तेव्हा पण अप्लाय होतो. म्हणजे समजा हे निगेटिव्ह आहे, हा दोन्ही संख्या मायनस टू मायनस थ्री. आता यांची बेरीज काय येणार? आता मायनस टू कुठे आहे संख्या रेषेवरती? इकडे आहे. संख्या कुठली मिळवायची आहे? Minus three. मग मी इकडे जाणार की इकडे जाणार? डाव्या बाजूला जाणार. मायनस टू वरून एक दोन तीन, म्हणजे काय आलं उत्तर माझं? मायनस फाईव्ह आलं. आता मायनस फाईव्ह म्हणजे बघा इथे काय होतं, दोन संख्यांचं चिन्ह समान होतं तर काय झाली? बेरीज झाली आणि संख्यांचं चिन्ह लागलं. इथे पण जेव्हा निगेटिव्ह निगेटिव्ह असणार तेव्हा त्यांची काय होणार? बेरीजच होणार आणि चिन्ह चिन्ह काय लागणार? निगेटिव्ह लागणार. नियम काय आहे लक्षात ठेवा, अगदी तुम्ही पाठ पाठच करा नियम. दोन संख्यांचं चिन्ह जेव्हा समान असतं तेव्हा त्यांची बेरीज होते आणि चिन्ह त्या संख्यांचं लागतं. जर त्या धनसंख्या असतील तर धन लागणार, तर त्या निगेटिव्ह नंबर्स असतील तर निगेटिव्ह साईन येणार. आता जेव्हा यातली एक संख्या निगेटिव्ह असेल आणि एक संख्या पॉझिटिव्ह असेल तेव्हा काय होणार? आता मायनस टू कुठे आहे? इथे आहे. आता हे प्लस थ्री आहे म्हणजे मी संख्या रेषेच्या उजव्या बाजूला जाणार. मग एक दोन तीन, काय आलं उत्तर माझं? प्लस वन आलं. ठीक आहे. म्हणजे जेव्हा निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह अशी संख्या होती तेव्हा त्यांची काय झाली? ऍक्च्युली वजाबाकी झाली. तीन मधून एकच गेला, राईट? फक्त काय झालं, चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं लागलं. ठीक आहे. हा अत्यंत महत्वाचा नियम आहे.
हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला यातली वजाबाकी, बेरीज काही कठीण जाणार नाही. मायनस टू प्लस थ्री काय झाले? Plus one. म्हणजे समजलं का, जेव्हा चिन्ह बदललं, दोघांचं वेगवेगळं होतं, तेव्हा आपण काय केलं? दोघांची ऍक्च्युअली वजाबाकी केली आणि चिन्ह कोणाचं लागलं? मोठ्या संख्येचं लागलं. जेव्हा चिन्ह उलट असणार, म्हणजे बघा प्लस टू मधून जेव्हा मी मायनस थ्री बेरीज करणार, उत्तर कसं येणार? आता हे प्लस टू आहे, मायनस थ्री म्हणजे मी कुठल्या बाजूला जाणार? डाव्या बाजूला जाणार. एक दोन तीन, उत्तर काय आलं? मायनस वन आलं. म्हणजे बघा इथे पण वेगळी चिन्ह होती, त्यांची आपण काय केली? वजाबाकी. नॉर्मल समजा चिन्ह नाही समजला, आणि दोन तीन मधून दोन उरले किती होणार? एक उरले. म्हणजे आपण नॉर्मल वजाबाकी केली आणि फक्त चिन्ह काय केलं आपण? मोठ्या संख्येचं लावलं, मायनस वन, तरी आपलं उत्तर आलं. कळलं तुम्हाला? आपण अजून अजून उदाहरणं बघू, पण तुम्हाला मुळात कळलं कसं आलं की बघा संख्या रेषेने मोजले, हे प्लस टू प्लस थ्री होतं, मग मी ह्या टू वरून इथे गेले, इथे मायनस टू मायनस थ्री होतं, मग मी इथून इथे गेले, मायनस टू प्लस थ्री मध्ये मी कशी गेले? ही तीन घर गेले. कळलं तुम्हाला? आता प्लस टू मायनस थ्री वर मी कशी गेले? इथून मी अशी आले. संख्या रेषेवरती तुम्ही पडताळणी करू शकता की तुम्हाला बरोबर समजलं आहे की नाही. आता आपण उदाहरण घेऊन शिकू, पण ते सॉल्व्ह करता तुम्ही एक संख्या रेषा काढा आणि तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करा, चेक करा की माझं उत्तर बरोबर आले की नाही. असं करून एकदा का तुम्हाला कॉन्फिडन्स आला, तुम्हाला समजलं की माझं उत्तर बरोबर चाललं आहे, हे नियम बरोबर समजले आहेत, त्यानंतर तुम्हाला संख्या रेषेची गरज लागणार नाही. ठीक आहे, हे तुम्ही तुमच्या वहीत लिहूनच ठेवा की जेव्हा दोन संख्यांचं चिन्ह समान असतं, बेरीज होते, ते चिन्ह लागतं. जेव्हा दोन संख्यांचं चिन्ह भिन्न असतं, वेगवेगळं असतं, तेव्हा त्यांची वजाबाकी होते आणि चिन्ह मोठ्या संख्येचं लागतं. हे लिहून ठेवा तुम्ही. ही गणित आपण आता सोडून बघूया आणि नंतर आपण संख्या रेषेवर सोबत ती क्रॉस व्हेरीफाय करू. आता बघा इथे चार अधिक दोन आहे, म्हणजे दोन्ही दोन्ही संख्यांचं चिन्ह काय आहे? समान आहे. आपला नियम काय आहे? समान चिन्ह असेल तर त्यांची काय होते? बेरीज होते. मग करा बेरीज, चार अधिक दोन सहा, आणि चिन्ह कुठलं लागतं? त्याच संख्येचं लागतं, म्हणजे पॉझिटिव्ह आहे. इथे आपण नाही लिहिलं तरी चालेल, लिहिलं तरी ठीक आहे. आता काय आहे? मायनस सिक्स प्लस वन आहे. दोन्ही संख्येचं चिन्ह काय आहे? भिन्न आहे, वेगवेगळं आहे, म्हणजे काय होणार? वजाबाकी. बरोबर. सहा वजा एक किती येणार? पाच येणार. आणि चिन्ह कोणाचं लागतं? मोठ्या संख्येचं. इथे मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? मायनस, म्हणून आपण इकडे लिहिलं मायनस. आता पाच अधिक वजा चार आहे, दोन्ही संख्यांचं चिन्ह काय आहे? वेगळं आहे. पाचचं अधिक आहे, चारचं वजा आहे. मग आपण यांची काय करणार? वजाबाकी. पाच वजा चार काय येतात? एक येतात. नॉर्मल वजाबाकी करायची आहे त्यांची. आणि चिन्ह कोणाचं लागतं? मोठ्या संख्येचं. चारचं लागणार की पाचचं? पाचचं. पाचचं चिन्ह काय आहे? धन आहे.
आता वजा तीन अधिक वजा तीन हे काय आहे? दोन्ही संख्येचं चिन्ह काय आहे? समान आहे. आपला नियम काय आहे? समान चिन्ह असेल तर त्यांची काय होते? बेरीज होते. म्हणजे तीन अधिक तीन सहा. आणि चिन्ह कोणतं लागतं? त्या संख्यांचं लागतं. संख्यांचं चिन्ह काय आहे? वजा. मग काय लागलं? वजा. आता आपण ह्यांना क्रॉस व्हेरीफाय करूया आपल्या संख्या रेषेवरती. आता चार अधिक दोन म्हणजे चार पासून किती घरं जाणार? एक आणि दोन. किती आलं? प्लस सिक्स आलं. बरोबर आहे उत्तर. आता मायनस सिक्स प्लस वन म्हणजे मी मायनस सिक्स वरून प्लस वन आहे म्हणजे उजव्या बाजूला जाणार. किती आलं उत्तर? मायनस फाईव्ह, बरोबर आहे. आता पाच अधिक वजा चार म्हणजे मी पाच कडून वजा चार असल्यामुळे म्हणजे डाव्या बाजूला जाणार. मग किती? एक दोन तीन चार. काय आलं उत्तर? प्लस वन. प्लस वन आहे, बरोबर. आता मायनस थ्री मायनस थ्री, आता मायनस थ्री आहे, किती होतात अधिक? उणे तीन होत आहेत, म्हणजे मी कुठे जाणार? डाव्या बाजूला. एक दोन तीन. आलं माझं उत्तर बरोबर? कळलं? दोनच नियम आहेत. जेव्हा दोन संख्यांचं चिन्ह समान असतं त्यांची बेरीज होते, चिन्ह त्याच संख्यांचं लागतं, मग ते चिन्ह वजा असो किंवा अधिक असो. जेव्हा दोन संख्यांचं चिन्ह भिन्न असतं तेव्हा त्यांची काय होते? वजाबाकी होते आणि चिन्ह मोठ्या संख्येचं लागतं. हे दोन नियम लक्षात ठेवा आणि भरपूर सराव करा. तुम्हाला सरावासाठी मी होमवर्क देते. आता परीक्षेला तुम्हाला जेव्हा बेरीज येईल तेव्हा तुम्ही संख्यारेषा काढत बसणार का? नाही. संख्यारेषा काढायला तुमचे पाच दहा मिनिटे जाते आणि पेपर संपून जाईल. तर त्यावेळेला तुम्हाला ते नियमांप्रमाणे गणित आली पाहिजेत. म्हणून संख्यारेषा आता सरावापुरता तुम्ही शिकून घ्या आणि एकदा का तुमचा सराव झाला, तुम्हाला कॉन्फिडन्स आला की तुम्हाला नियमांप्रमाणे बेरीज करता येते, तेव्हा संख्यारेषा विसरून जा आणि नियमांप्रमाणे पटापट बेरीज करायला शिका. हा तुमचा होमवर्क आहे. ही गणित सोडवा, प्रॅक्टिस करा आणि उत्तरं कमेंट्समधून चेक करा. आता ही संख्यारेषेवरून किंवा नॉर्मली मी सांगितलेल्या नियमांप्रमाणे पूर्णांक संख्यांची बेरीज कशी करायची हे तुम्हाला समजलं असेल. प्रॅक्टिस करा, भरपूर प्रॅक्टिस करा आणि नियम कधी विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण असे सहावीचे आणखीनही व्हिडिओज करत आहोत, ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल दुसऱ्यांना शेअर करा. Thank you.